काल रात्रीच्या वेळी एक साडेतीन चारच्या सुमारास प्रकाश आत्माराम जाधव यांच्या सोयाबीनची जी बनीम होती, सर्वे नंबर तीनशे पंच्याहत्तर या सर्वे नंबरमध्ये ती बनीम एक दोन अडीच बॅगची बनीम ती रचलेली होती आणि अज्ञात व्यक्तीने कोणीतरी ती रात्री पेटवून दिलेली आहे. आणि जेव्हा समजलं तेव्हा इथं येऊन आम्ही बघतो तर काही ती पूर्ण खाक झालेली होती. आणि खरं पाहिलं तर निसर्गाने तर शेतकऱ्याला भरपूर नुकसान पोहोचलेलंच आहे, पण हे फार मोठं नुकसान जे काही राहिलं होतं त्याच्यातून जे काही मिळणार होतं तेही या हातातोंडाशी आलेला घास या शेतकऱ्याचा हिरावून घेतलेला आहे. आणि आज हा शेतकरी पूर्णपणे उघड्यावर पडलेला आहे आणि तो अतिशय गरीब आहे. त्याला कुठलाही दुसरा आर्थिक आज मदत कुठलीही नाही होती, तीही मदत होणार होती, तेही कोणीतरी ती अज्ञात व्यक्तीने हिरावून घेतलेली आहे आणि तो आज उघड्यावर पडलेला आहे. अशी परिस्थिती त्या शेतकऱ्याची या प्रसंगी झालेली आहे.